रोटरी क्लब नारायणगाव व दीपाली डेव्हलपर्स यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिवाळी पहाट या सुरेल्या कार्यक्रमाचे आयोजन रघुकुल मंगल कार्यालय या ठिकाणी करण्यात आले होते. रोटरीचे president Mangesh Meher, first lady Nirmala Meher यांनी सर्व उपस्थितांचे स्वागत केले. युवा नेते अमित बेनके, रोटरियन सचिन घोडेकर, राजेंद्र बोरा, डॉक्टर प्रशांत काचळे, योगेश भिडे, संदीप गांधी व इतर रोटरियन्स यांनी कार्यक्रमाचे संयोजन केले. पुण्यातील प्रसिद्ध प्रणाली काळे प्रस्तुत आविष्कार सुरांचा हा सुमधुर भावगीत गायनाचा कार्यक्रम सादर करण्यात आला. कार्यक्रमास उपस्थित रोटरियन्सने उत्स्फूर्त व मनमोकळी दाद दिली. प्रेसिडेंट इलेक्ट डॉक्टर हनुमंत भोसले यांचा यावेळी आमदार अतुल बेनके यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. रोटरी क्लबतर्फे आयोजित विविध स्पर्धांतील विजेत्यांना यावेळी आमदार महोदयांच्या हस्ते गौरवण्यात आले. ट्रेझरर हेमंत महाजन, प्रिया कामत व राजेंद्र बोरा यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. बातमी किशोर वारुळे, Maharashtra Maza, नारायणगाव.
रोटरी क्लबनी जो आजच्या यंदाच्या दिवाळी दिवाळी पहाटचा कार्यक्रम आयोजित केला आहे तो अत्यंत या वर्षीचा खूपच सुरेल असं मला वाटला. अशा कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित रोटरी क्लबचे अध्यक्ष मेहर गुरुजी आणि त्यांचे सर्व सहकारी, तुषारजी लावरकर, संपत शेठ शिंदे आणि त्यांचे सर्व सहकारी, ब्रह्मे काका, परत जुन्नरचे रोटरी क्लबचे अध्यक्ष हितेंद्र गांधी आणि त्यांचे सर्व सहकारी, सर्व रोटरियन्स आणि आयन्स, यंदाची दिवाळी आपल्या सर्वांना सुखाची, समृद्धीची आणि भरभराटीची जावो अशीच मी त्या ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मला अजूनही आठवतंय जितू शेठ, दोन वर्षापूर्वी जेव्हा माझा विधानसभेचा निकाल लागला त्या निकालाच्या दिवशी रात्री मिरवणूक झाली आणि तीन वाजेपर्यंत ती मिरवणूक चालली आणि दुसऱ्या दिवशी पहिलं काय केलं असेल तर सकाळी उठून रोटरीच्या दिवाळी पहाट कार्यक्रमाला मी इथं उपस्थित होतो आणि ती तो ती आठवण मला कायम आयुष्यभर राहील. मला अजूनही आठवतं की वल्लभ शेठ बेनके साहेब जेव्हा कुठल्याही कार्यक्रमाला गेले का ते म्हणायचे की मी आधी रोटरियन आहे आणि मग नंतर आमदार आहे. मला असं वाटलं की तेच माझं राहिलं बहुतेक आणि म्हणून मी रोटरी क्लब आळेफाटाचा सदस्य झालो आणि तिथून मी रोटरियन म्हणून झालो. आणि मी पण आता आमदार नाही, मी रोटरियन आमदार अतुल बेनके आहे असं मी सगळीकडे सांगतो. आज इथं आल्यानंतर मी काकांना हळूच शेजारी बसले होते, त्यांना कानात सांगितलं की असं वाटतं की प्रत्येक सकाळ आपली अशी झाली पाहिजे की घरी आपल्याला ते म्हणजे सगळे एकत्र येऊ शकणार नाही, पण घरी तरी असे आपण सुरेल गाणे ऐकून आपण सगळ्यांनी ऐकले पाहिजे. ते म्हणले हो, ह्या गाण्याने खूप प्रेरणा मिळते आणि हे गाणे ऐकल्यानंतर दिवस कसा जातो हे तू आजचं निरीक्षण कर. ती ही जी गाणे आहेत ती आपल्याला लय देतात आणि माणूस एकदा लयात आला की तो कुठंच थांबत नाही. अशा प्रकारची ऊर्जा, प्रेरणा या गाण्यांनी आपल्याला निश्चित प्रकारे ती भेटत असते. आणि म्हणून आजच्या या रोटरी क्लबच्या या दरवर्षीच्या सालाबाद प्रमाणाच्या कार्यक्रमाला आपण सर्वजण आवर्जून उपस्थित राहतो. मला आठवते मागच्या वेळेस कोविडचा काळ असताना सुद्धा दिवाळी पहाटचा कार्यक्रम मात्र थांबला नाही. निर्बंध होते पण तरी सुद्धा गनिमी कावा करत ओसरला कार्यक्रम भरला. आणि असं सांगितलं की थोडक्यातच घ्यायचं, थोडक्यात घ्यायचं, पण तो थोडक्यात होत नसतो, सगळे सहभागी झाले त्याच्यामध्ये आणि खरोखर तो खूप आनंद सगळ्यांना मिळाला. जी काही मानसिकता सगळ्या लोकांची झाली होती त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी त्या कार्यक्रमाचा खरोखर खूप मोठ्या प्रमाणामध्ये उपयोग झाला. आणि म्हणून या रोटरी क्लबच्या या स्तुत्य उपक्रम हा अत्यंत खूप चांगला आहे आणि तो निश्चित प्रकारे पुढं असंच बहरत जाईल. आजच्या कार्यक्रमाचे ज्यांनी सहभाग घेतला ते दीपाली फर्निचरचे श्री जुन्ने जुन्नरकर आणि प्रथमेश जल जुन्नरचे प्रथमेशजी आणि त्यांचे सर्व फॅमिली, त्यांनी इथं आल्यानंतर आपल्याला बऱ्याचशा माहिती सांगितल्या. आणि त्यांचे मॅनेजर काय नाव त्यांचं, हां बालाजी, ते सारखे म्हणायचे लक्ष्मीपुत्र लक्ष्मीपुत्र. मला त्यांना सांगायचं इथं लक्ष्मीपुत्र नाही, हे सगळ्या पुत्रांनी कष्ट केले म्हणून त्यांच्याकडे लक्ष्मी आहे. आणि निश्चित प्रकारे अनेक स्कीम्स तुम्ही दिल्या, आमच्या एवढे स्कीम तर कोण देत नाही, पण तुम्ही आम्हाला दिल्या. पण नक्कीच चांगलं आहे की तुम्ही लोकांचा अधिकचा सहभाग घेऊन त्याच्यामध्ये पुढं दिशा एक चांगली आर्थिक देण्यासाठी एक चांगल्या प्रकारचं कार्य करतायत. त्याचबरोबर स्वप्नील आणि त्यांची जे जुन्नरकर फॅमिली आहे ते बांधकाम व्यवसाय, फर्निचर व्यवसायामध्ये तात्यांपासून त्यांनी अत्यंत खूप चांगलं प्रकारचं कार्य करत आहेत. याचा पण अभिमान आम्हाला सर्वांना, नारायणगावकरांना, जुन्नरकर वासियांना हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि आपणही सर्वजण प्रत्येकजण वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये रोटरी क्लबमध्ये म्हणजे निस्वार्थीपणाने एक झालेलं संघटन जे समाजसेवेसाठी एकत्रित आलेलं आहे. आणि हे जे संघटन असतं, प्रत्येक बाकीच्या आपण संघटना पाहिल्या, अनेक पक्षाच्या असतील, जातीच्या असतील, शिक्षकांच्या असतील, ते कुठल्या ना कुठल्या हेतूने एकत्र आहेत. पण हा जो हेतू आहे रोटरी क्लबचा तो निस्वार्थी आहे, तो समाजाच्या प्रती सेवा देण्यासाठीच आलेला आहे. म्हणजे लायन्स क्लब पण आहे त्याच्यामध्ये. आणि म्हणून त्याच्यातून जे मित्र होतात, त्याच्यातून जे परिवार जोडले जातात, हे जे घट्ट नातं आहे हे आयुष्यातलं खूप मोठी शिदोरी आहे.
आणि मदतीला असे निस्वार्थी मित्र भेटणं, मी निस्वार्थी परिवार एकत्र येणं हे खूप आयुष्यामध्ये गरज असते आणि त्याच्या अनुषंगानेच आपल्याला आयुष्यामध्ये जगण्यामध्ये आनंद आणि समाधान प्राप्त होतो. आणि ते आनंद आणि ते समाधान, ते सुख, ते शांती, ती भरभराट या दिवाळी पहाटच्या कार्यक्रमाने निश्चित प्रकारे अजूनही ती मोठी होईल. आपण सर्वजण इथे एकत्र आलात. मी रोटरी क्लबचा एक सदस्य नात्याने आपल्या सर्वांचं मनपूर्वक.